कोदंड धारण करून रावणाचा वध करणारा प्रभू रामचंद्र धर्मात्मा आहे. तो इतका पवित्र आहे, त्याचं मांगल्य तुलता येणार नाही असा आमचा प्रभू रामचंद्र आहे. त्याच पद्धतीने संपूर्ण इस्लामी सत्ता ज्यावेळेस माजल्यात त्यावेळेस त्या प्रभू रामचंद्रांनंतर आम्हाला कोणाची आठवण येते तर ती भगवान शिवछत्रपतींची आठवण येते. हे सगळं त्या कालखंडातल्या लोकांना का लिहावं वाटतंय, का म्हणावं वाटतंय? तर छत्रपती शिवाजी महाराजांचं आचरण तसं आहे. म्हणजे नेतोजी पालकरांना परत हिंदू करून घेतलं छत्रपती शिवाजी महाराजांनी. छत्रपती शिवाजी महाराजांनी राजसत्तेची अशी आराधना केली, राजसत्तेची साधना केली आणि राजसत्तेच्या साधनेतून छत्रपती शिवाजी महाराजांनी धर्ममार्तंडांचा धर्म मोडून काढला आणि सगळ्या जातींना समान केलं आणि तिथे धर्माची संस्थापना केली. कारण छत्रपती शिवाजी महाराजांनी राजसत्तेची आराधना केली होती, एक राजसत्ता स्थापन केली ज्याच्या माध्यमातून धर्म पोचल्या जाईल. तर छत्रपती शिवाजी महाराजांचं हे चरित्रच आपण लोकांसमोर मांडलं पाहिजे जे घडलेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराज म्हणत होते मला इस्लामचा सर्वनाश करायचा आहे. ख्रिश्चनांची मुंडकी तोडून शिवाजी महाराजांनी परत चर्चमध्ये पाठवले होते. का शिवाजी महाराज हे सगळं करतायत? कारण शिवाजी महाराजांना या देशाचं देशत्व जपायचं कसं त्यांना माहिती होतं. या देशातल्या नागरिकांना त्यांचा धर्म दिल्याशिवाय ते जगू शकत नाहीत हे शिवाजी महाराजांना माहिती होतं.